आता हे उत्तुरे वहिनीने प्रभागात निधी कमी असून देखील बाहेरून निधी, आमदार खासदार राज्यातून निधी आणून बरीच विकासाची कामं इथं केलेली आहेत.
कवा काय का कधी काय नाही म्हणतात, कुठल्याही कामाला तिने आमच्या हजर असतात. सांगितले की लगेच कामाला लगेच पूर्तता लगेच एका एका दिवसात करतात त्यांनी, काय पण काम असू दे त्यांचं.
प्रभाग क्रमांक पंधरा जे आता म्हटले तर आता प्रज्ञा उत्तुरे हेच उत्तर आहे आता.
अ, पायाचं ऑपरेशन झालं ते अडीच लाखाचं झालं, ते महेश उतरणे त्यावेळी ते प्रयत्न करून ते माझं ऑपरेशन केलं पायाचं.
उत्तरे साहेबांनी आम्हाला खूप खूप सहकार केलेला आहे.
सकाळचे सहा म्हणत नाहीत, रात्रीचे बारा म्हणत नाहीत, हाक मारली की तुमच्या हाकेला ओ देऊन येतात, तुमचं काम पूर्ण होईपर्यंत ते थांबतात.
अ, प्रतिज्ञा उत्तुरे मॅडम यांना पसंती देण्यात येईल, कारण का त्यांनी कार्य चांगलं केलेलं आहे भागात.
राजारामपुरी पंधरा क्रममध्ये प्रतिज्ञा उत्तुरेच ठरलेला आहे.
आमच्या प्रभागाचा विचार केला तर आम्ही आम्हाला उत्तुरेंनाच प्राधान्य द्यायचं आहे.
तुमचं काय फिक्स ठरलंय काय आता प्रभाग क्रमांकमध्ये पंधराला कोणाला द्यायचं?
आमच्या प्रभाग पंधरामध्ये फिक्स ठरलेलाच आहे, कारण त्यांनी केलेले आत्तापर्यंत कामे आहेत ती व्यवस्थित केलेले आहेत आणि इथून पण ती करणार एकशे टक्के आम्हाला गॅरंटी आहे त्यांची. आपल्या हक्काचा माणूस आहे ते आणि ते एकशे एक टक्का निवडून आम्ही त्यांना देणारच आमच्या भागात तर, आणि बाहेरच्या भागातसुद्धा आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करणार भरपूर. काय आपला चांगला माणूस आहेत, मॅडम पण चांगले आहेत, महेश पण चांगले आहेत. कवा काय का कधी काय नाही म्हणतात, कुठल्याही कामाला तिने आमच्या हजर असतात. सांगितले की लगेच कामाला लगेच पूर्तता लगेच एका एका दिवसात करतात त्यांनी, काय पण काम असू दे त्यांचं. त्यामुळे त्यांना ह्या वर्षी आम्ही नक्की निवडून देणार, फिक्स ठरल्यासारखंच आहे, शंभर टक्के फिक्स सीट आहे आमची ठरल्यासारखी.
कोणाला निवडून देणार?
उत्तरे मॅडमला निवडून देणार आम्ही, निवडून देणार उत्तरे मॅडम फिक्स.
निवडून देणार. आता जर विचार केला आपण प्रभाग क्रमांक पंधराचा, महायुतीचे पण उमेदवार आहेत आणि महाविकासचे पण उमेदवार आहेत, तर तुम्ही कोणाला निवडणार?
हां. बरोबर. मी महाविकास आघाडीला निवडणार.
महाविकास आघाडीला का हो?
हां. कारण असं आहे, उमेदवार तर माझे चांगले आहेत, बरेच माझे त्यातले दोघं मित्र आहेत, तिघं मित्र आहेत, त्यामुळं माझ्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
मी स्वतः देखील एक पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे आणि काम करत असताना आमची मैत्री देखील झालेली आहे आणि त्याने त्यांनी देखील आपापल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
बर. हां.
आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे अनिल कदम, स्वतः मी प्रदीप पवार, उत्तुरे वहिनी, शिवाजी कवाळे हे आमचे त्या त्या त्यावेळेस एक सर्कल होतं आमचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये पदाधिकारी घडवण्यापासून ते रा वरच्या राजकारणापर्यंत आमचे थेट संबंध येत होते. आता हे उत्तुरे वहिनीने प्रभागात निधी कमी असून देखील बाहेरून निधी, आमदार खासदार राज्यातून निधी आणून बरीच विकासाची कामं इथं केलेली आहेत. एक म्हणजे राजारामपुरी हा सुशिक्षित मतदारसंघ, प्रत्येक रस्ता हा चाळीस फुटी रुंदीचा आहे. काही रस्ते साठ फूट रुंदीचे आहेत, काही ऐंशी फूट रुंदीचे देखील रस्ते इथं आहेत. भंगी पॅसेज ज्याला आपण म्हणतोय, म्हणजे आता बोळ, हा बोळ देखील पंधरा फुटाचा आहे. म्हणजे गावात बोळ रस्ते पंधरा फुटाचे आहेत, खरं इथं बोळ देखील पंधरा फुटाचे आहेत.
त्यांनी नंतर पाण्याच्या लाईनमध्ये अमृत योजनेतून बरीच कामं सगळ्या भागात केलेली आहेत, त्यामुळं पाण्याचा बऱ्याच अंशी प्रश्न सुटलेला आहे. कचरा कचरा घंटागाडी नेहमी देते, कचरा सगळा उचला व्यवस्थित जातो. कधीही कुठल्याही गोष्टीला मयतापासून त्या आनंदाच्या कुठल्याही कार्यक्रमाला हाक मारली की उत्तुरे फॅमिली ही हजर ताबडतोब हजर तिथं आलेले झालेली असते. तसंच मर्क्युरी लॅम्प आपले प्रत्येक डांबाला पूर्वीचे जुने सोडियम वेपर काढून मर्क्युरी डॅम मर्क्युरी वेपर लावलेले आहेत त्यांनी. आता वृक्षारोपण भागामध्ये केलेलं आहे. स्वच्छतेच्या बाबतीत सगळं चांगलं आहे. लोकांना बाबा आदरानं वागवणं ही म्हणजे आपण बाबा एक बाबा मोठी व्यक्ती आहे असं न मानता एक आपण सर्वसामान्य घरातला एक कार्यकर्ता आहे या पद्धतीने त्यांची वागणूक आहे. त्यामुळे मला हे पॅनेलच मला आवडलेलं आहे.
प्रभाग क्रमांक पंधराचे उत्तर कोण आहे?
प्रभाग क्रमांक पंधरा जे आता म्हटले तर आता प्रज्ञा उत्तुरे हेच उत्तर आहे आता.
आत्ताचा जर राजारामपुरीचा विचार केला आपण, हां, तर यावेळचे मागचे नगरसेवक होते ते उत्तुरे होते, तर त्यांनी काही केलंय का या भागासाठी?
उत्तुऱ्याने या भागामध्ये बरंचसं असं एक काम का काम केलेलं आहे. ड्रेनेजचं काम आहे, रस्त्याचं काम आहे, परत पाण्याची पाईपलाईनचं केलेलं काम आहे. म्हणजे असे म्हणजे भागातल्या कुठल्या आणि ड्रेनेजचं काम तर त्यांनी चांगला एक प्रकार म्हणजे चांगल्या प्रकारे पायपिंगसुद्धा बदललेलं आहे. परत पाण्याची पायपिंग सगळ्या नवीन टाकलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ जे नियोजन होतं अमृत योजनेचं ते सबंध त्यांनी पूर्ण करायचा सगळं संपूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्याचं जसं भागात गेलं तर कामाचा उठाव जास्त आहे कामापेक्षा. आणि आप कधी बोलवलं काय बोललं काय अडचण आली तर आपल्या पाठीमागे उभा राहण्यासारखे माणूस आहे. ले हे आहेत मा मॅडम आहेत. मॅडमचं वागणं व्यवस्थित आहे. स म्हणजे कधी हे ताटपणा नाही किंवा का हे क म्हणजे कुठलंही त्यांच्यामध्ये गर्व नाही काय नाही, पण ते स एकमेका समावेश करून राहतात. त्यांनी उत्तर घेतलं की काय उत्तुरे मॅडमनी ह्या भागामध्ये केलेल्या कामाची त्यांनी एक पोचपावती केल्यामुळे त्या ह्या भागातून त्यांना भर बराचसा भरघोस पाठिंबा मिळण्याची मिळण्याला मिळणार मिळू शकतो मिळू शकतो आहे. त्यामुळं त्यांना काय हे नाही, परंतु इतर भाग आता जोडलेला असल्यामुळं त्या भागात त्यांना जास्त प्रयत्न करावे लागतील. आणि ह्या भागामध्ये आता काय झालं आहे, लोकांनी व्यक्तिमत्वावर जास्त महत्त्व दिले, म्हणजे ज्या माणसाचं कर्तृत्व चांगलं आहे अशी माणसंच आता निवडून येण्याची शक्यता आहे. ह्या कुठला पक्ष वगैरे असे ह्या होणार नाही, परंतु त्यांचं काम परत इथनं पुढं केलेले काम आहे, म्हणजे समाजामध्ये केलेले कामाचा हे उरक एकमेकाच्या ह्याला उभारणारे, संकटकाली उभारणे असे लोक असल्यामुळे ह्या म्हणजे ह्या भागात तसे लोक निवडून येण्याची शक्यता आहे.
राजारामपुरी प्रभागामध्ये मागचे नगरसेवक कोण होते आणि त्यांनी काय या प्रभागात काय कामं केल्यात काय?
मागच्या दहा वर्षापूर्वी प्रतिज्ञा महेश उत्तुरिया ह्या शिवसेना उबाठाच्या नगरसेविका होत्या. त्यांनी या भागात रस्ते म्हणा, ड्रेनेजचे म्हणा, पाण्याची म्हणा, लाईटची सोय केलेली आहे. शाळा नंबर नऊ सुशिक्षित करण्यासाठी व मैदान मुलांना खेळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. दरवर्षी त्या राजाराम महाराज जयंती व अशा विविध जयंत्या साजरा करतात. नऊ नंबर शाळेतील मुलांना दरवर्षी त्यांच्यातर्फे मुलांना खाऊ, राजाराम महाराज जयंती खाऊ वाटप, पुस्तक वाटप अशी विविध विविध उपक्रम राबवतात. त्याचप्रमाणे त्या मुलांसाठी मैदानी खेळ आखाडाचा दरवर्षी कार्यक्रम घेतात. महिलांसाठी दरवर्षी हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतात. ज्या ज्या वेळेला लोकांच्या सुखादुखात त्यांचे पती महेश उत्तुरे स भाग घेतात व कोणाची जर अडीअडचण असली, दवाखाना म्हणा, हॉस्पिटल म्हणा, उदाहरण सांगायचं माझंच उदाहरण, माझा अपघात झाल्यानंतर महेश उत्तुरे साहेबांनी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून माझं ऑपरेशन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला व मोरे हॉस्पिटलच्या माध्यमातून दरवर्षी ते आरोग्य शिबिर, त्यानंतर महिलांची वेगवेगळ्या
तुमचं कुठलं ऑपरेशन झालं?
पायाचं ऑपरेशन झालं होतं, तेव्हा अडीच लाख खर्च झालं, ते महेश उत्तुरेंनी त्यावेळी ते प्रयत्न करून ते माझं ऑपरेशन केलं पायाचं. त्यानंतर दरवेळेला महेश उत्तुरे साहेब भागातील मंडळांना म्हणा, गणेशोत्सव म्हणा, शिवजयंती म्हणा व राजारामपुरी संयुक्त राजाराम त्यामार्फत दरवर्षी शिवजयंती साजरी करण्यासाठी मदत करतात व त्यात सहभाग होऊन त्यांचं दहा वर्ष कार्य जरी पाच वर्ष त्यांनी नगरसेवकांना नसले त्यांनी तरी भागातील साफसफाई व आरोग्याचं त्यांचं लक्ष असतेच. आता जर नगरसेवक जर गेली पाच वर्षे त्यांचं काम चांगलं आहे आणि आमच्या भागातील बहुसंख्य सुशिक्षित मतदार राजारामपुरीत असल्यामुळे र रस्त्याचं थोडं काम अपूर्ण आहे व माझी इच्छा आहे की राजाराम महाराजांचा पुतळा गेली मी पंचवीस वर्ष मागणी करत आहे तरी कोणी नगरसेवक इथला करू शकत नाही, तरी तो करावा. व त्याचप्रमाणे राजारामपुरीत विविध भागात झाडे म्हणा, त्यानंतर रस्ते म्हणा, गटर म्हणा व पारिक फुलाचा पण आमच्या लोकांना जरा त्रास होतो, तो पण करण्यासाठी येणाऱ्या चार नगरसेवकांनी प्रयत्न करा. आमची पारिक फुलापर्यंत हद्द इथे पै राजारामपुरी पहिल्यापासून चौदा गल्लीपर्यंत मातंग वसाहतमध्ये पण विविध तिने काम करावं अशी मी विनंती करतो व येणाऱ्या चार नगरसेवकांनी मिळून सगळ्यांनी एकत्र काम केलं तर हे काम होणार नाही, तर विविध पक्षाचे जर उमेदवार आले तर हे काम अशक्य होणार असं मी एक सामाजिक कार्यकर्ता असं मला वाटते. तरी येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्वांना मिळून चौघांना मत दिलं तर ते एक आपल्याला चांगलं होईल असं माझी इच्छा आहे. आणि या भागात आता जे कार्यकर्ते आहेत ते चौघं पण माजी नगरसेवकच आहेत, म्हणजे उत्तरे समाजच्या भागात तरी माजी नगरसेवकांना सगळी माहिती आहे आणि येणाऱ्या नगरसेवक माजी नगरसेवकांनाच मतदान करावं अशी माझी इच्छा आहे. म्हणजे आपली कामं पूर्ण होतील. नवीन नगरसेवकाला त्यात पाच वर्षे जाणार, एवढीच माझी इच्छा. जय हिंद, जय maharashtra.
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये तुम्ही कुणाला मतदान देणार आणि का देणार?
आम्ही उत्तुरेला देणार. उत्तुरे साहेबांनी आम्हाला खूप खूप सहकार केलेला आहे. खूप म्हणजे एवढं केलं आहे की की त्याच्या आधी किती नगरसेवक येत होते, मी ड्रेनिंग लाईन्सच्यासाठी त्यांना प्रत्येकाला सांगायची की ड्रेनिंग लाईन्स करा, आम्ही तुम्हाला मदत देतो. हा हा म्हणत होते, कुणी मत आमचं ड्रेनिंग लाईन्स केलेलं नाही. उत्तुरे साहेबांनी निवडून आल्या आल्या म ड्रेनिंग लाईन आम्हाला करून दिले, नाहीतर आम्हाला गल्लीवाले राहायला पण दिले नसते, कारण वास सुटत होतं आमच्या गटारीचं. त्यांनी गटार केली आणि पाणी पुरवठा आम्हाला लॉकडाऊनमध्ये पाणी निंगरज साहेबांना मी मागितलं तर त्यांनी तोंड बघून पाणी आम्हाला दिलं नाही. आणि उत्तुरे साहेबांनी आम्हाला गाडी आणून पाण्याची टाकी पाठवून दिली आणि आमच्या वरपर्यंत पाणी चढवलं. उत्तुरे साहेब आमचे खूप म्हणजे खूपच आम्ही त्यांचा आभारी आहे.
आता तुम्ही या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक पंधरामध्ये कोणत्या उमेदवाराला पसंती द्याल आणि का त्या उमेदवाराला पसंती देणार?
अ, प्रतिज्ञा उत्तुरे मॅडम यांना पसंती देण्यात येईल, कारण का त्यांनी कार्य चांगलं केलेलं आहे भागात आणि सुविधा पण व्यवस्थित हे केलेलं आहे.
हम्म.
पाण्याची सोय व्यवस्थित केलेली आहे त्यांनी आणि स्वच्छता पण अ, हे केलेले आहेत, चांगले केलेलं आहे.
हम्म. राजारामपुरी म्हटलं की रस्त्याचा, पाण्याचा, ड्रेनेजचा प्रश्न आहे,
रस्त्याचा, पाण्याचा, ड्रेनेजचा प्रश्न त्यांनी सॉल्व केलेला आहे पूर्ण.
त्यांनी हे केलेलं आहे.
हां.
आणि काय बाकीच्या कामात काय कोण तुमच्यासोबत येतात काय? म्हणजे समजा मैताचा वगैरे कार्यक्रम असेल, सामाजिक कार्यक्रम.
नाही, स सर्व सामाजिक कार्याला सर्व सगळे उपस्थित असतात,
हम्म.
त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
हं.
धार्मिक कार्य असू दे किंवा गणेशोत्सवाचं असू देत किंवा बाकीचे इतर कार्य काय जरी असले तरी ते स सांभाळून घेतात.
हं. राजारामपुरी प्रभाग क्रमांक पंधराचे या निवडणुकीत उत्तर कोण असेल?
राजारामपुरी पंधरा क्रममध्ये प्रतिज्ञा उत्तुरेच ठरलेला आहे, हे आम्हाला आमचा विश्वास आहे.
त्याच निवडून येणार.
त्यांनीच निवडणार, शंभर टक्के माझं मत आहे.
हम्म. कुणाला देणार प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये मतदान?
आमचे जे नगरसेवक आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
हम्म.
जे चांगलं काम करेल त्याला मतदान देणार. आमच्या नगरसेवकांनी आम्हाला ज्यावेळी लॉकडाऊनमध्ये पाणी नव्हतं, माझे वडील त्यावेळी वयस्कर होते, तेव्हा त्यांच्या लोकांनी घरात पाणी पोच केलेलं आहे.
हम्म. हम्म.
असा व्यक्ती कुठल्या व्यक्तीनं नगरसेवकांनी केलेला नाही आजपर्यंत.
हं. नाही, त्यांचं कोरोना काळातलं काम लय आहे मी असं ऐकलंय, तर काय होतं त्यांचं?
ते हां, मग आता दहा वर्ष तुमचं दहा वर्षांत इलेक्शन आलेलं आहे ह्या गोष्टीला.
हम्म.
ते दिवस विसरून चालणार आहेत काय तुम्हाला आज?
हम्म. हम्म.
ते दिवस विसरून चालणार आहेत काय, मला हे सांगा.
हम्म.
त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्यासनी आम्ही त्यांच्या मागं आहे.
हं. कोरोना काळात हां.
उत्तरे महेश उत्तरे यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे.
हं.
जेव्हा आम्ही कामावर जाणार त्यावेळी बारा एकला टँकर येत होता.
हां.
तिने स्वतः आमचे वडील आजारी वडिलांनी साईडला बसून त्यांच्या कार्यकर्त्यांना आमच्या घरपोच पाणी केलेलं आहे.
म्हणजे कोरोना काळात पाणी मिळत नव्हतं.
करून काय उत्तरे यांना आम्हाला सपोर्ट केला पाण्याकरता.
हां. अच्छा.
हां, मग असे कार्यकर्ते चांगले असेल तर काय विषयच नाही हो.
आता मग हे निवडणुकीत समजा कोण पैसे दिले इकडे तिकडं असं काय फिरणार?
पैसे कोण बी देऊन त्याचं घेणार, त्यात काही विषय नाही आहे.
हं.
मतदान ज्याला टाकाय त्याला टाकणार.
या निवडणुकीमध्ये राजारामपुरीच्या प्रभागात तुम्ही नव्या चेहऱ्याला संधी द्याल की जुन्या चेहऱ्याला संधी देणार?
जुन्या उमेदवारांना
संधी देणार का?
हा का तर ते अनुभवी आहेत, हे एक.
हं.
दुसरं म्हणजे ह्या उत्तुरे मॅडम, काय प्रज्ञा, मी नाव घेत नाही त्यांचं, पण उत्तुरे मॅडम काय ह्या शिक्षित आहेत, कळलं काय, अभ्यासू आहेत.
कोण आहे ते? हं. हं, हं. बरं. हां. हं. हं.
आणि सगळ्यात म्हणजे त्या महिला असूनसुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जे काम केलेलं आहे तसं काम यापूर्वीच्या कालखंडात झालेलं नाही आणि होणार पण नाही.
हं. हं.
कळलं का? त्यांना
त्या फक्त निवडणुकीपुरत्या आता आल्यात बाहेर की?
नाही नाही निवडणुकीपुरत्या नाही, त्यांचं काम चौफेर आहे.
हं.
कळलं काय? सांस्कृतिक काम आहे, धार्मिक काम आहे, सामाजिक काम आहे, सगळं त्यांनी बारीक सारीक सगळ्या बाबी.
हं.
आता उदाहरण द्यायचं झालं तर परवाच अक्कलकोटच्या स्वामींची पालखी येणार होती.
हं. हं. हं.
कळलं काय?
हं.
आपल्या भागातल्या लोकांना स्वामीजींच्या पालखीचं दर्शन व्हावं, स्वामीजींचं दर्शन व्हावं अशा दृष्टिकोनातून तर रातोरात मंडप बांधला आणि ती जी चा पालखी चांदीची पालखी होती, ती पालखी ठेवण्यासाठी चौथरा जो आहे अत्यंत चांगलं काम केलं त्यांनी, प्रसाद वाटप केलं.
हं. हं. हो. हं. हं.
म्हणजे केवळ नगरपालिकेचं काम कळलं का, याला आपण बांधील आहे असं नाही, धार्मिक कामालासुद्धा त्या बांधील आहेत.
हं. हं.
ह्याच्यापेक्षा दुसरं आणखी सांगतो, आमच्या प्रभागामध्ये ज्या ज्या घरामध्ये मयत होतं त्या त्या घरामध्ये तात्काळ ते पोचतात.
हं. बरं.
ॲम्ब्युलन्स पाहिजे आहे का, माणसं पाहिजे आहेत काय, कोणाला फोन करायचे आहेत का, सगळा सगळा एकदम आढावा घेऊन त्यांना त्या कुटुंबाला इतकी मदत करतात घरच्यासारखी.
हं. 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 हं.
त्यामुळं अशी माणसं आज हल्लीच्या काळात कमी आहेत आणि विशेषतः राजारामपुरी प्रभागामध्ये इत कमीच आहेत.
हं. हं.
जुन्या पेठेमध्ये गोष्ट वेगळी आहे, पण इथं तसं नाही. इथं हे उत्तरे जन्मापासून आत्तापर्यंत म्हणजे गेले ऐंशी वर्ष माझा आणि त्या उत्तरे कुटुंबाचा संबंध आहे.
मला जे काय बघायला मिळतं आहे तर ते हे आहे. आणि अशा जाणकार व्यक्तीला, कारण का कोणतं काम कसं करावं, कुठं करावं, कधी करावं ह्याची जाण भयंकर चांगली आहे त्यांच्यात. आणि विशेष म्हणजे सकाळचे सहा म्हणत नाहीत, रात्रीचे बारा म्हणत नाहीत. हाक मारली की तुमच्या हाकेला ओ देऊन येतात, तुमचं काम पूर्ण होईपर्यंत ते थांबतात. अशी माणसं दुर्मिळ आहेत, झालं का. आणि विशेषतः उच्च विद्याविभूषित असे आहेत ते. कुठला तरी दहावी बारावी पास झालेला आहे आणि काम करून असं काही नाही आहे. अभ्यासवृत्तीमुळं कामं भरभर भरभर सगळी होतात. आमच्या म्हणजे त्या जो प्रभाग आहे हा सगळा प्रभाग हा व्यापारी पेठेत आता जवळजवळ समाविष्ट झालेला आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून आणि रहिवाशांच्या दृष्टिकोनातून असा जो काही मिलाफ आहे हा त्यांनी साधलेला आहे.
हं, हं, हं. अच्छा.
उदाहरणार्थ आता व्यापाराच्या निमित्तानं वाहनं येतात, कळलं का.
हं.
या वाहनांचं पार्किंग, पुन्हा ज्या काही इतर गोष्टी असतात, कळलं का, या इतर गोष्टीला सुद्धा त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे.
हं, हं. हं.
त्यामुळं राजारामपुरीमध्ये कुठं काहीतरी गोंधळ झाला आहे आणि अमकं झालं आहे तमकं झालं आहे अशी काही परिस्थिती नाही आहे. म्हणून आम्ही जुन्या जाणकार अशाच व्यक्तींना म्हणजे पाठिंबा देणं म्हणा, मदत करणं म्हणा, त्यांना मत देणं म्हणा, या गोष्टीला आम्ही प्राधान्य देतो.
येणाऱ्या निवडणुकीत राजारामपुरीचे उत्तर कोण? नाव सांगा तुम्ही.
नाही, आमच्या प्रभागाचा विचार केला तर आम्ही आम्हाला उत्तरेनाच प्राधान्य द्यायचं आहे एक नंबरला.
ठीक.
दोन नंबरला मग त्यांचे जे सह हे असतील, पक्ष असतील, कळलं का. आणि त्याच्यापेक्षाही आणखी काही एक दोन उमेदवार असे आहेत की ज्यांचा माझा गेल्या ऐंशी वर्षापासूनचा संबंध आहे. ते काय करतात काय नाही काय नाही हे सगळं मला माहिती असल्याकारणानं ते एक दोन उमेदवार आहेत, विशेषतः निंबाळकर नावाचे, काय त्यांना माझं प्राधान्य आहे.